हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते. आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा मी नव्याने सुरुवात करत आहे. तर इथं तुम्ही बघत असाल की आम्ही आहे ऑटोमध्ये आणि इथं मम्मी आणि बहिणीचा मुलगा आलेला होता आणि आम्ही निघालो होतो आळंदी दर्शनाला. तर आळंदी दर्शन करायचं होतं आणि इथं अन्वीचे आमचे नखरे चालले होते. इकडं ऑटोमध्ये बसल्यानंतर तिला बाहेर फक्त फिरायला पाहिजे, खूप छान, अभ्यास नको काही नको, पण फिरायला खूप आवडतं अन्वीला. तर इथं मग आम्ही नाम वगैरे लावून घेत होतो त्या आजोबांकडून. मम्मी नको म्हटली, पण अन्वी भावाच्या मुलाला नाही, बहिणीच्या मुलाला आणि अन्वीला आणि मला, आम्ही तिघांनी नाम वगैरे लावून घेतले. आणि त्याच्यानंतर मग आळंदी दर्शनाला आम्ही निघालो होतो. आळंदीमध्ये पोहोचलो होतो, पण मंदिराकडे फक्त जायचं होतं, तिकडे आम्ही निघालो होतो. इकडं मग हा शूट वगैरे केला, खूप छान वाटलं. मम्मीला म्हटलं लाव, पण मम्मी नको म्हणाली. ठीक आहे जाऊ दे म्हटलं, नाही लावायचं नको लावू म्हटलं. तर मग त्याच्यानंतर मग दर्शन वगैरे घेतलं. दर्शन वगैरे घेतल्यानंतर म्हणतात ना, एक 5 मिनटं का होईना तिथंच बसावं मंदिरात. तर मग मंदिरात बसलो. मंदिरात बसल्यानंतर मग आता चाललं होतं चालायचं वगैरे. तर अन्वी मंदिरात तिला तिथं पाय वगैरे धुवायला जातात ना, तर तिथं अन्वी आमची घसरली होती, तिथं पडली होती. मग तशी ती रडत होती, तरी पण तिला उचललं वगैरे. आणि मग मम्मीने परत नाही का दर्शन वगैरे घेतलं, हे केलं. नंतर एकदम परत शांत झाली आणि मग चाललं होतं तिचं. मी ते घ्यायचं मग मंदिराच्या बाहेर तर खूप होती. त्यात एकादशी जर असेल ना, खूप म्हणजे खूप गर्दी असते, गर्दी असणार. कारण की काय असतं, त्या दिवशी नेमक्या सुट खूप गर्दी असते, अशी पण गर्दी राहतेच. आणि अशा टायमिंग मग हे घ्यायच्या होत्या, मूर्ती वगैरे घ्यायच्या होत्या. तिला म्हटलं चल पुढे एक दुकान, आणि घेऊन वगैरे झाल्यानंतर मग बाहेर आलो. मग मम्मी म्हटली पाय वगैरे नदीत नाही का, पाय हातपाय तोंड धुवून वगैरे हे करते. तर ठीक आहे म्हटलं. अन्वीकडे दिला होता मोबाईल आणि आणि बहिणीच्या अन्वी माझ्या शेजारीच चला तर मग मम्मी म्हणली आणि संध्याकाळ लागत होतं, पण पण ती म्हटली म्हटलं दर्शन. मग नंतर मग येताना आम्ही खूप सारी खरेदी केली होती, कारण की हा व्हिडिओ आहे ना, हा एक आत्ताचा नाही आहे, हा अगोदर हा व्हिडिओ फक्त मी थोडा लेट टाकते असा विषय आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल इथं आम्ही खरेदी वगैरे केली होती, केक वगैरे डोनेट वगैरे खायला आणले होते मुलांना. आणि त्याच्यानंतर मम्मीची ते देवघरातील मूर्ती, काही सामान वगैरे घ्यायचं होतं तिला, ते घेतलं होतं. त्याच्यानंतर शूज वगैरे काही शॉपिंग वगैरे केली असेल तर तुम्हाला दिसेलच समोर आता. आता इथं ह्या पोरांचे चाललेले नखरे, हे खायचे ते खायचे, मम्मी जेवायला नको आता, हे खूप छान लागतंय. बाहेरचं खायचं म्हणलं की दोन कान उभे असतात, पण ठीक आहे चालू द्या, मुलांचं काय, लहान मुलं आहेत, थोडं घरातलं थोडं बाहेरचं चालूच राहतं, पण शक्यतो घरातच असतं. असं कोण काय असेल तर क्वचितच असं बाहेर खाणं होतं, नाही तर आमचं बाहेर असं जास्त खाणं वगैरे होत नाही. ॲक्च्युली आत्ता थोडं थोडं जसं जसं मुलं अन्वी जशी मोठी व्हायला लागली ना, तर हळूहळू थोडं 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 चालू आहे. नाही तर स्पेशली मी तर कधी असं आवर्जून कधी बाहेर असं खायला वगैरे जात नव्हते, जे काय असेल ते कॉलेज लाईफमध्येच. तर त्याच्यानंतर शूज, चप्पल, मम्मीला पुस्तकं वगैरे पाहिजे होती आणि मलाही 2-3 पुस्तकं घ्यायची होती मेडिटेशनची वगैरे नाही का, थोडं मोटिवेशनल बुक्स वगैरे घ्यायचे होते. आणि मम्मीला कोणते बुक वगैरे घ्यायचे होते तिथं हा सँडल आम्ही साक्षीला घेतलं होतं, साक्षीला घ्यायचं होतं मम्मीने, मग मम्मी म्हटली होती साक्षीला घ्यायचं आहे, मग तो सँडल आम्ही साक्षीला घेतला होता. त्याच्यानंतर मग शॉपिंग केली आम्ही. मम्मी म्हटली आहे असा पण टाईम भेटत नाही, तसा पण टाईम भेटत नाही, तर आलो आहे तर नाही का आत्ता शॉपिंग वगैरे करून घेते मी. तर ठीक आहे म्हटलं, घे म्हटलं करून. मग तिने ती शॉपिंग वगैरे करून घेतली होती. मग चाललं होतं तिचं शूज वगैरे, तिथं ते बॉक्स आणायचे कसे एकात एक सगळ्या वेगवेगळ्या पिशव्या, म्हणून मी ती बॉक्स काढले सगळे तिथंच ठेवले आणि सगळ्या चप्पल घेऊन आले काढून तिथल्या चप्पल सँडल वगैरे. आणि 2 बॉक्स तरी पण घेतले होते मी. तर मग मी बघत होती ती चप्पल वगैरे आहे व्यवस्थित, डेली यूजला वगैरे व्यवस्थित होईल पप्पांना वगैरे नाही का. मग तिथं चालू होतं काही ना काही काही ना काही चालू होतं तिथं, हे असं हे तसं, क्वालिटी कशी आहे काय वगैरे. जशी तुम्ही क्वालिटी घेताल तसा तुम्हाला पैसाही द्यावाच लागणार आहे तिथं. तर कमी पैशात घेताल त्याची क्वालिटी पण तशीच असणार आहे. त्याच्यामुळं काय डेली यूजला एवढे काय भारीतले 400-500पर्यंत काय वाटत नाही घ्यायला. मग त्याच्यानंतर शूज वगैरे घेतले होते.
मम्मीला शूज वगैरे घेतला ना, तिच्या पायाला चिरा पण पडल्या होत्या आणि ते चप्पल वापरण्यापेक्षा थंडीमध्ये असे शूज वगैरे वापरले ना तर जरा आपले पाय पण व्यवस्थित राहतात, म्हणून तिला ते शूज घेतले होते. त्याच्यानंतर अन्वी, बहिणीचा मुलगा, ह्यांना पण घेतले. ह्यात फक्त ना मम्मी, पप्पा, साक्षी, अन्वी आणि बहिणीचा मुलगा विहान, ह्या तिघा 5 जणांचं झालं होतं. मी आणि माझा नवरा आम्हीच राहिलो होतो. आमच्या दोघांना आम्ही काहीच घेतलं नाही. तरी इथं अन्वीला शूज वगैरे आणले होते, त्याला पण शूज घेतले होते, विहानला पण शूज वगैरे घेतले होते. आणि त्यांचं तिकडं मस्त मस्करी चालली आहे, खाणं पिणं चाललं आहे त्यांचं, काही एक नाही दोन नाही. माझं इकडं शूट चाललं आहे आणि त्यांचं आपलं मस्त खाणं चाललं आहे. पार त्यांनी कट करून आतमध्ये वेगवेगळे केले, दोन्ही सेपरेट सेपरेट केले आणि खात बसलेत ते. तर त्यांचं चालू आहे मस्त एन्जॉय करतायत ते खाणं पिणं त्यांचं, एक नाही दोन नाही त्यांचं त्यांचं मस्त हसत खेळत चाललं आहे त्यांचं, बोलत बोलत गप्पा मारत मारत मारत. दादा तू असं करतो, दादा तू तसं करतो, दादा तू असं खा, दादा तू तसं खा. तो पण म्हणते चिऊ तू अशी करते, चिऊ तू तशी करते. मग हा विहानला शूज घेतलेला होता, तर खरंच खूप छान होता हा पण. मेन म्हणजे अशा गोष्टी आहेत ना ह्या की ह्यासारख्या आपल्याला डेली यूजला ह्या अशा लागतातच. तर मी म्हटलं दुसरा काही घेण्यापेक्षा शूज वगैरे नाही का थोडंसं जरा डेली यूजला व्यवस्थित त्याला पण जरा बरं पडेल थंडीमध्ये नाही का, पायाला चिरा वगैरे. मुलं आजकाल काय चप्पल सँडल वगैरे घालतात, पण शूज वगैरे शक्यतो हे लहान मुलं टाळतातच, पण त्याला आवडतं. मग हा त्याला शूज घेतला होता. त्याच्यानंतर केक वगैरे आणला होता असाच खाण्यासाठी, पेस्ट्री घेण्यापेक्षा म्हटलं केकच घ्या. आणि हे मम्मीला हे मूर्ती वगैरे घ्यायच्या होत्या, बाळकृष्ण आपले कामधेनूची मूर्ती, अन्नपूर्णा आणि आपले विठ्ठल रुक्मिणी. आणि त्याच्यानंतर हे छोटेसे क्लिप वगैरे हे ते नाही का, हे छोटं छोटं जे सामान आहे ते घेतलं होतं. त्याच्यानंतर मग आमचं चाललं होतं की हे बुक 2 बुक घेतले होते, खरंच खूप छान बुक आहेत, खूप म्हणजे खूप. आमच्या मम्मीचं चाललं होतं की cake happy birthday happy birthday, म्हणलं हॅपी बर्थडे नाही कोणाचा. <laughs> तर मग असंच मस्करी केली तिची. आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा शूट आहे हा. सकाळी पहाटे त्यांना जायचं होतं ड्युटीला आणि आता ट्रॅफिकचं बंद झालं आणि आता पोलीसमध्ये रिटर्न इकडं आले ते. त्याच्यानंतर ही मम्मीची तयारी चालू झाली होती बारामतीला परत निघण्याची, घरी जायची तयारी होती तिची. तर हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. व्हिडिओ कसा आवडला कसा नाही मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बाकी असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करत राहणार आहे पुढे पण. तर व्हिडिओ आवडला असं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.